मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक 11चा सर्वांगीण विकास करण्यासाठी सौ मानसी योगेश शेवरे निवडणुकीच्या रिंगणात. नाशिक महापालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 11 मधून भाजपतर्फे लढण्यासाठी इच्छुक असलेल्या सौ मानसी योगेश शेवरे यांच्या प्रचाराचे उद्घाटन सातपूर कॉलनीतील साईबाबा मंदिर येथून करण्यात आले. माजी नगरसेवक तथा सातपूरचे प्रभाग सभापती श्री योगेश शेवरे यांच्या त्या धर्मपत्नी आहेत. योगेश शेवरे यांचे सातपूरच्या विकासासाठी मोठे योगदान आहे. या प्रचारपत्रक उद्घाटन प्रसंगी आमदार सौ सीमाताई हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, गौरव बोडके, निलेश जोशी, लोकेश गवळी, प्रकाश निगळ, बाळा निगळ, संदीप काळे, रवी काळे, रवींद्र जोशी, सौ रोहिणी रवींद्र जोशी, किरण पाटोळे, शुभम चिखले यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश शेवरे यांनी कोरोना काळात अनेक गरजू नागरिकांना मदत केली आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढणार असल्याचे सौ मानसी योगेश शेवरे यांनी सांगितले. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबा. सगळ्यांना सांगा. या दोघे. प्रभाग क्रमांक 11च्या प्रचाराचा आणि त्याचबरोबर मानसी शेवरे यांच्या पत्रकाचं इथे शुभारंभ सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याकरता आज सर्व पदाधिकारी सातपूरमधले मंडल अध्यक्ष असतील, आमचे सर्व इथले पदाधिकारी असतील, सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. गेल्या 3 ते 3.5 वर्षापासून नाशिक महानगरपालिकेवर प्रशासकीय राजवट होती आणि खऱ्या अर्थाने आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ही निवडणूक 15 जानेवारीला होत असताना प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे मोठ्या संख्येने आज उमेदवार आहेत इच्छुक.
प्रथम सर्वांना माझा मानाचा नमस्कार. मी इच्छुक उमेदवार मानसी योगेश शेवरे, माझे पती योगेश किरण शेवरे आणि माझ्या पतीने जे काही कामं केले असतील ती पावती आम्हाला भेटलेलीच आहे, पण आम्ही याच्या पुढे जे कार्य करणार आहे त्याची पावती पण आम्ही नक्की देऊ. नमस्कार.
आज सौ मानसी योगेश किरण शेवरे हिचा, माझ्या पत्नीचा सातपूर कॉलनी साईबाबा मंदिर, जेथून प्रभाग 11 याची सुरुवात होते, तिथे आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या उपस्थितीत, तसेच सातपूर मंडल अध्यक्ष नारायणभाऊ जाधव, तसेच गौरवभाऊ बोडके, रविभाऊ जोशी, तसेच बाळासाहेब निगळ, तसेच बाळाभाऊ गवळी, संजय भाऊ राऊत या सर्वांच्या आणि सर्व नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. खरं तर मलाच नव्हे तर अनेक सर्व नगरसेवकांना फक्त आम्हाला 2च वर्ष काम करायला भेटलेले आहे. त्यामध्ये काही अधिकारी आले, त्याच्यामुळे एक वर्ष आम्हाला निधी काही भेटला नाही. तसंच कोरोनाचा मोठा प्रादुर्भाव 2 वर्ष, आणि त्यामुळे अशा ह्याच्यात का मलासुद्धा मी याच्यात नवीन होतो तरीसुद्धा जेवढं जमलं तेवढं मी काम केलं. नागरिकांची एकदम त्यांची आणि माझी एक नाळ जोडलेली आहे. आणि नक्कीच या येत्या 15 तारखेला सर्वांच्या आशीर्वादाने सौ मानसी योगेश शेवरे हिला जर इच्छुक, आता जर इच्छुक उमेदवार आहे, जर पक्षातर्फे अधिकृत उमेदवारी जर दिली तर नक्कीच निवडून येईल अशी सर्व नागरिकांची इच्छा आहे. त्यांचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी आहे आणि नक्कीच सर्व खूप छान, खूप मोठ्या संख्येने ते सर्व नागरिक आले, माझ्या माता भगिनी आल्या, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. आणि नक्कीच आपण आमच्यासोबत आहात आणि नक्कीच 16 तारखेलाही या मंदिराच्या इथूनच आपण नक्कीच विजयी मिरवणूक आपण काढू अशी साईचरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.